भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत भोकरी उपसरपंचपदी भोकरी गावचे सुपुत्र युवा डॅशिंग नेतृत्व विपुल लक्ष्मण जाधव यांची बिनविरोध निवड. विशेष म्हणजे मावळते उपसरपंच उमेश कथोरे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने उपसरपंच पदासाठी जागा रिक्त असल्याने विपुल जाधव यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने विद्यमान सरपंच सौ प्रगती प्रमोद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच ग्रामपंचायत अधिकारी PK Wankhede यांच्या विशेष उपस्थितीमध्ये व सर्व सदस्यांच्या सहमतीने उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पाडली गेली. आणि यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच विपुल लक्ष्मण जाधव यांना शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक तसेच त्यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच विपुल लक्ष्मण जाधव यांना भरघोस अशा शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे व त्यांना यावेळी ज्यांनी ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्व शुभेच्छुकांचे नवनिर्वाचित उपसरपंच विपुल लक्ष्मण जाधव यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त केले. त्यासोबतच ग्रामपंचायत कमिटी व ग्रामस्थांचे देखील त्यांनी मनापासून आभार व्यक्त केले आहेत. विशेष म्हणजे नवनिर्वाचित उपसरपंच विपुल लक्ष्मण जाधव यांनी उपसरपंच पदाचा श्रेय सर्वप्रथम आपल्या आईवडिलांना दिले, तदनंतर रोहिदास गोरले व उमेश कथोरे तसेच सर्व सहकाऱ्यांना दिले. त्यासोबतच गावाच्या विकासासाठी मला जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न मी 100% करणार असे आश्वासन देखील यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच विपुल लक्ष्मण जाधव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले आहे. तर चला पाहूया काही क्षणचित्रे व उपस्थित मान्यवरांनी केलेली मनोगते.
ग्रामपंचायत सदस्य यांचे एकमेव नामनिर्देशन पत्र आपल्या ग्रामपंचायतीला प्राप्त झाले. ते प्रभाग क्रमांक 2 चे ग्रामपंचायत सदस्य होते. त्यांनी 11 ते 12 या कालावधीमध्ये आपल्याला नामनिर्देशन पत्र ग्रामपंचायतीला सरपंच मॅडम यांच्याकडे सादर केलं आणि ते एकच नामनिर्देशन पत्र उमेदवारी अर्ज ग्रामपंचायतीला प्राप्त झाला. त्याच्या व्यतिरिक्त एकही अर्ज आपल्या ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला नाही. त्यामुळे श्री विपुल लक्ष्मण जाधव ग्रामपंचायत सदस्य प्रभाग क्रमांक 2 ब हे ग्रामपंचायत उपसरपंच म्हणून बिनविरोध निवडून आल्याचे मान्य अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच सौ प्रगती प्रमोद पाटील यांच्या वतीने मी जाहीर करतो. धन्यवाद.
मी प्रगती प्रमोद पाटील, सरपंच, आणि मी त्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते.
आपलं मार्गदर्शन कशा प्रकारे राहील त्यांना?
चांगलंच राहील, कामं करा पुढे, हेच माझं हे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज जे मला काही हे चान्स मिळाले उपसरपंच
थोडासा माईक.
आपल्या घराच्या पुढे ना.
पदासाठी, तर मी सरपंच मॅडम, उपसरपंच साहेब आमचे उमेश कतोरे, ग्रामसेवक बानखडे साहेब, विश्वाजी भोईर, बाकी इतर जे सदस्य आहेत सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
ये ना आतमध्ये. हो हो, चालू ये झालं.
आणि पुढील कामे जे पण असेल, माझं जे पण काम असेल ते मी योग्य रीतीने करेन, पूर्ण पारदर्शकता राहील प्रत्येक कामामध्ये आणि जे पण ग्रामपंचायतचे व्यवहार आणि गावाचा मेन विकासाकडे जास्त लक्ष देईल. गावाचा मेन विकास झाला पाहिजे बस.
गावाच्या विकासासाठी आपला प्रथम पाऊल काय असणार आहे? काय विचार केला आहे?
ज्या पण योजना येतील त्या लोकांपर्यंत पोचवेल. त्याचप्रमाणे जे काही जे समस्या असतील लोकांच्या, त्या सगळ्या समस्या माझ्या परीने जेवढ्या सॉल्व करता येतील तेवढ्या मी सॉल्व करण्याचा प्रयत्न करेन.
या उपसरपंच पदाचा श्रेय आपण कोणाला देणार?
सर्वप्रथम तर याचा श्रेय माझ्या आईवडिलांना, त्यानंतर माझ्या 2 नंबर वार्डामध्ये पूर्ण जनतेला, त्यानंतर माझ्या ग्रामस्थांना आणि माझे भाऊ, मोठे भाऊ, किंगमेकर बोलतो आम्ही त्यांना, रोहिदासजी गोरले, त्यांना सर्वात मोठा त्यांचा श्रेयाचा वाटा आहे यामध्ये. उमेशजी कतोरे, बाकी इतर माझे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी मला मदत केली त्यांचे सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि कोणाचं चुकून नाव राहिलं असेल तर मी मनापासून त्यांची क्षमा मागतो.
आणि
पुन्हा एकदा संपूर्ण ग्रामपंचायत कमिटीचे सर्वांचे ज्यांनी मला मदत केले त्यांचे सर्वांचे मनापासून आभार मानतो.
युवा नेतृत्व एक गावाला मिळालेलं आहे विपुल लक्ष्मण जाधवच्या रूपाने. आपल्याकडून त्यांना या उपसरपंच पदाची आपण काय शुभेच्छा देणार, काय दोन शब्द?
विपुलला माझ्याकडून एवढ्याच शुभेच्छा असेल की त्यांनी पुढचं काम जो काम करणार असेल, जे गावाचा चांगला विकास करावा त्यांनी त्याच्या बुद्धिमानाच्या हिशोबाने. नंतर त्याच्यानंतर सर्वांना एकजूट घेऊन याची अशीच प्रगती राहावी पुढे, हेच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि याला पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो. हा, त्याला तर सर्व माहिती आहे का मी जसं वागलो किंवा मी जसं केलेलं आहे तसंच त्यांनी पुढे वाटचालीसाठी, गावच्या विकासासाठी पुढं पाऊल टाकत राहावं. त्याच्यासोबत आम्ही सदैव असणार आणि कुठे चुकत असेल तर त्याला मी मार्गदर्शन करणार का बाबा तू आज विपुल आज चुकतोय तुझा पाऊल. बाकी एवढं बोलून मी माझा दोन शब्द संपवतो आणि पुन्हा एकदा विपुलला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या नाना.
शुभेच्छा.
आपल्याकडून काय शुभेच्छा असतील?
पहिल्यांदा त्याला उपसरपंच बद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर मला एकच बोलायचं आहे, गावच्या विकासासाठी कामं करा आणि राजकारणात कुणीही कुणाचा शत्रू नसतो.
बरोबर.
सरपंचाचं मार्गदर्शन घ्या, माजी उपसरपंच आहेत त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही कामं करा, असे मी त्याला मार्गदर्शन करतो. सरपंच मॅडम त्यांचंही मार्गदर्शन घ्या तुम्ही, वेळ पडला तरी. राजकारणात ठीक आहे, घडामोडी होत असतात, पण कुणी कुणाचा दुश्मन नसतो राजकारणात. आजचा दुश्मन उद्याचा मित्र होतो, याची जाणीव ठेवून काम करायला पाहिजे.
अंकित भाऊ, आज ग्रामपंचायत भोकरी उपसरपंच पदावर एक युवा नेतृत्व विपुल लक्ष्मण जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे. आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. आपल्याकडून त्यांना काय शुभेच्छा ते शब्दरूपी?
खरं तर आज भोकरी ग्रामपंचायत निवडणूक होऊन जवळपास 2-2.5 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला. या कालावधीमध्ये याच्या अगोदरही उपसरपंचपद भूषवण्याचा मान बाकी नागरिकांना मिळाला, परंतु आज 2-2.5 वर्षानंतर आमचे मित्र विपुल जाधव यांना आज उपसरपंच पदाचा मान स्वीकारण्याची संधी त्यांना मिळाली आहे. त्यांनी त्या संधीचा खूप चांगल्या पद्धतीने लाभ करावा. गावकऱ्यांच्या विकासाची जेवढी कामं करता येतील तेवढी त्यांनी करावीत. शासनाच्या विविध योजना आहेत, त्या योजनांचा अभ्यास करून जास्तीत जास्त त्याचा फायदा घेऊन गावकऱ्यांना कशा पद्धतीने विकास करता येईल या पद्धतीने भार द्यावा. माझी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम करावं हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
गावदेवी माते की, गावदेवी माते की, गावदेवी माते की.